हाय फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि व्हिडिओची सुरुवात आजही बाहेर जातानाच केली, का तर मूड नव्हता कुणाचाच व्हिडिओ म्हणजे नाही का व्हिडिओ काढायचा वगैरे, का तर श्रीची तब्येत ठीक नव्हती, बट आता बेटर आहे. तर तिची जी इच्छा होती की मम्मा आपण मला ना बोटमध्ये बसायचे, बाबा म्हटली. मग सागर म्हणले चला आपण हिला बोटमध्ये बसून आणू. आणि घरात घरात ही करमत पण नव्हतं कोणालाच, का तर आम्ही गावाकडं खरंच खूप दिवस थांबलो, त्यामुळं कोणालाच आता इथे करमत नाही आहे. आणि सगळ्यांची तब्येत थोडीशी डाऊन डाऊन वाटती, बट चला ठीक आहे म्हणलं थोडंसं बाहेर जावं. आणि खूप दिवस झाला आम्ही मंदिरात पण गेलो नव्हतो, खूपच दिवस झाले. आणि त्यानंतर मंदिरात गेलो आणि त्या म्हणलं आज कसं काय गर्दी नाही आहे, गर्दीच नव्हती काहीच. परत चप्पल सोडले आणि म्हणलं चला आधी दर्शन करून घ्यावं. मंदिराच्या आत परिसरात गेल्यानंतर कार्टून खूप खुश झालं, का तर बोटमध्ये बसायचं होतं आज. तर चला म्हणलं आधी दर्शन करू मग तुला बोटमध्ये बसवते. आधी दर्शन केलं पटकन आणि म्हणलं चला तुमचंही दर्शन व्हावं म्हणून थोडंसं शूट केलं. दर्शन झालं, म्हणलं चला आता प्रदक्षिणा करू, का तर निवांत दर्शन झालं, गर्दी वगैरे काही नव्हती. आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर म्हणलं हिला बोटमध्ये बसायचं आहे, तर चला.
बंद आहे, बंद आहे आता बाबू.
लवकर आलो नाही ना आपण. आपण बंद आहे. हे बघ, तिथं बघ, ताला लावलाय.
इकडे बघ.
हा ना.
कार्टून थोडंसं नाराज झालं का तर तिला बोटमध्ये बसायचंच होतं, बट काय करणार, ते बंद आहे.
कल आएंगे अपन, चल कल आएंगे, चल.
आम्हाला पण माहीत नव्हतं ते बंद असेल म्हणून, बट ठीक आहे, नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा कधी येईल ना तिला पहिलं त्यात बसवू. आणि का म्हणजे मंदिरात जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा खूप चेंजेस झाले होते आणि खूप दिवसांनी पण आलो होतो. पण आम्ही पहिल्यापासून जसं लग्न झाले आम्हाला कधी अस्वस्थ झा वाटलं किंवा करमलं नाही ना, आम्ही मंदिरात येऊन बसायचो. आत्ता आता तरी आमचं प्रमाण खूप कमी झाले <laughs> मंदिरात यायचं, का तर श्रीमुळं जमत नाही तसं तर सहसा. बट आम्ही जेव्हा कधी येतो इथं खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि आज ह्यावेळेस ना इथं खूप मोठे मोठे मासे दिसत होते, गेल्या वेळेस आल्यावर आम्हाला खूप छोटे दिसत होते. ह्या जाळीच्या आतूनच बघितले आणि एक वेळ आम्ही बोटमध्ये बसलो होतो ह्या श्री आम सागर मी, पण त्याला खूप दिवस झालं. तर मग आज खूप दिवसांनी कार्टूननी इच्छा व्यक्त केली होती, बट काय करणार, तर जाऊ दे. तर म्हणलं आपण जेव्हा कधी येईल ना तेव्हा बसू आणि कधी निवांत वेळ काढून नक्कीच येऊ परत आपण. तर श्रीच्या माझ्या गप्पा चालल्या होत्या, मासे जे जे दिसत होते ना ते आम्ही बघत होतो. आणि कार्टून खूप मस्ती करतात आजकाल.
कवे बघ, कवे.
तर मला ना पा आतमध्ये एवढे म्हणजे प्रकारचे मासे दिसत होते, खूप वेगवेगळे होते. तर म्हटलं चला शूट करावं, तर काय शूट करायला गेली ना मी, कॅमेरा झूम केला की ते दिसतच नव्हतं.
बट ठीक आहे म्हणलं जेवढं येईन तेवढं मी शूट करणार म्हणजे करणार. आणि त्यात मला एक बॅ ब्लॅक फिश दिसलं आणि त्यानंतर दुसरंच एक कसा तरी म्हणजे दुरून होत दिसत होता, बट ठीक आहे ना म्हणलं चला थोडंसं शूट करून घ्यावं. आणि त्यात कार्टून म्हणत होतं मम्मा आपण हे फिश घरी घेऊन जाऊ. म्हणलं हा ठीक आहे घरी घेऊन जाऊ आपण, का तर ना तिला फिश खूप आवडतात. आम्ही ह्याच्या आधी पण घरी जेव्हा आणली होती तेव्हा ती खूप खुश होती, पण का आणत नाहीत का तर ती खूप लहान आहे आणि ती डायरेक्ट काय करते मासे खा ते बाहेरच काढते हात घालून, ती कशालाच भीत नाही. आणि कधी कधी आम्हाला टेन्शन येतं मग त्यामुळे म्हणून तशा गोष्टी काय आणत नाही का तर ते डायरेक्ट मारेल माशांना.
घेऊन जायचं का आपल्याला?
हा, कसं जात?
हा
हे बंद आहे.
बंद आहे, कसं जायचं?
आता बघ.
किती घेऊन जायचं फिश? बस. आणि मारले आपल्याला त्याच्या त्यांच्या.
नाही, पाणी देत, पाणी देत आधीचा पाणी.
हा हा ना.
फायनली मला तो सीन भेटला की मला माशांचा व्हिडिओ काढायचाच होता. आणि इतके सारे मासे त्या पायरीवरती आले होते की खूप सारे खूप मोठे मोठे होते. तर मी म्हटलं पटकन ह्याचं शूट घेते, मी पटकन शूट घेतलं. आणि मला हे असं शूट करायला खूप आवडतं की मासे वगैरे खरंच खूप छान.
आपल्याला सोडून
पलट.
<laughs> असं नाही बोलायचं श्रीजा. चल बोलले ना, चल निघायचं लगेच.
चला म्हणलं आता खूप वेळ बसलो आणि परत आम्ही मंदिरातून निघालोच होतो, पण आम्ही बेल वाजवली नव्हती. तर सागर म्हणले मी आणि श्री वाजवणार, तर त्यांचा हात जातो, त्या दोघांनी वाजवली, बट मी राहून गेली. मी म्हटलं चला मी पण वाजवणार, तुम्ही दोघांनी का वाजवली म्हटलं. तर सागर मला बोलले हां चल चॅलेंज, तू मागल ती देणार, तू आज बेल वाजवून दाखवायची. तर ठीक आहे ना. तर म्हटलं तुम्ही बोलला तर मी नाही वाजवणार असं होणारच नाही. तर पहिली तर बेल वाजवायला गेली, पण मा हाईट जात होती, पण ते बेलचं वजनच मला नाही का हाताला हे होत नव्हतं की हा बेल हालतच नव्हती व स आणि हलली तरी वाजली नाही. चला म्हणलं येतच नाही तर चॅलेंज घ्यायची काय <laughs> गरज आहे म्हटलं. पण म्हटलं जाऊ दे ना, नाही का बघू झालं तर, तर नाही झालं तर निघालो. त्यानंतर मी मास्क विसरले होते आतमध्ये, पळत गेली, पहिलं मास्क घेतलं, जरा जास्त चिंगट आहे, आपली स्वतःची वस्तू काही सोडत नाही. बाहेर गेलो आणि काय खरेदी नाही केलं असं कधी होणार नाही. गेलो, एक गेमचा मोबाईल होता छोटासा, ते घेतला का तर खूप काय काय मागत होते, पण मी म्हटलं अजिबात भेटणार नाही का, आता आताच खूप सारी शॉपिंग केली होती तिने. तर निघालो, रस्ता क्रॉस केला, पार्किंगची गाडी घेतली आणि त्यानंतर जाताना थोडं ट्रॉफिक लागणार असं कधी होणारच नाही का तर वाघोली आणि ट्रॉफिक नाही असं कधी शक्यच नाही. त्यानंतर आम्हाला स्टुडिओमध्ये थोडंसं काम होतं का तर फोटो टाकलेला खूप दिवस झाला सासऱ्यांचा, का तर त्यात थोडेसे इश्यू यायचे, तर आम्हाला जेव्हा जोवर मनासारखा भेटत नाही तोपर्यंत आम्ही घेतला नाही आणि फायनली तो झाला नव्हता. बट ठीक आहे चला म्हणलं परत जाऊ. आणि ते म्हणले दोन दिवसांनी तुम्हाला तो फोटो भेटून जाईन, तर ठीक आहे म्हणलं वडापाव घेतले आणि चला म्हणलं घराकडे जाऊ.
आणि आम्ही वडापाव आणले तर का तर तिथले छान असतात ते असे घरी बनवल्यासारखे असतात. तर म्हणलं ठीक आहे ना. आता अशी कारणं द्यावा लागतात का तर इकडे इतकी जिभेला चव आहे ना बसच.
अरे बाई.
गोल मोटूल व्हायला लागले वडापाव सारखे.
हा.
हा ना बाबा, वडापाव सारखे दिसतात ना आता.
आवरलं आणि घरातली सगळी कामं आवरली मी पटपट, म्हणजे काय नव्हतं झाडू वगैरे मारला. आणि मस्तपैकी दोघांची मस्ती चालू आहे तिकडे, का तर मी घर आवरत होते तर त्यांची मस्ती चालणार नाही असं कधी होणार नाही. रात्रीसाठी डाळ खिचडी लावली, का तर कोणाला झोप नाही. श्रीला थोडंसं मी खा चारेल का तर तिला भूक लागली, तिने काय नाही खाल्लं वडापाव वगैरे, आणि तिला दिला पण नाही आम्ही. आता सागर मूवी बघत बसले तर दोघं पण मूवी बघतात, <laughs> कार्टूनवाला मूवी बघतात दोघं पण, त्यांना मग भारी वाटतं, एन्जॉय करतात दोघं. श्री पण त्यांच्यासोबत करते. आणि उद्यापासून रेग्युलर कार्टूनचं स्कूल वगैरे चालू होईल. बॉटल वगैरे क्लीन केली आणि बाकीच्या पण कामांसाठी म्हटलं चला होमवर्क पण तिचा कंप्लीट केला. आणि आत्ता दोघं बघायचं ना मस्ती करतात. आले की झोपायचे नाटकी चालू झाले ह्या दोघांच्या. हा, झोपलात ना दोघं बी? हा, मूवी कोण नाही ना बघत?
नो नो, नाही, आम्ही नाही काय बघत.
पक्का? इतकी नाटकीत ना दोघं की बसच.
लाईट बंद कर मम्मा.
हो हो करते ना.
बघ.
झाले. डाळ खिचडी कुणाला खायची? श्रीषा, औषधं प्यायच्यात, खिचडी खायची आहे, कोण खाणार? औषध म्हणलं की लगेच बंद असं असते. औषध काय सांगू कसे द्यावं लागतात, लय ब्लॅकमेल, एवढं ब्लॅकमेल करावं लागतं ना तिला औषध देताना बसच. तर चला मी पटकन तिला खिचडी खाऊ घालते.